काम हो अच्छे हमारे और नीयत साफ हो। काम हो अच्छे हमारे और नीयत साफ हो, है वही इंसान जहाँ इंसानियत का वास हो। है वही इंसान जहाँ इंसानियत का वास हो।
दीदी नमस्ते, खाना कैसा है? अच्छा है। आज जिन्होंने हमें ये अन्नदान किया है वो विश्वास बेंडाळे, वो नासिक से है। उन्होंने अपना ये उपक्रम ऑनलाइन देखा, उनको पसंद आया और उन्हें हमें अन्नदान किया, डोनेट किया। धन्यवाद। आजोबा नमस्कार, कसे जेवण? भाजी आवडली का? आज जरा जास्त झणझणीत झालेली आहे, बरोबर का? तर आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला हे 10 रुपयाला जेवण लाभलं आहे ते विश्वास बेंडाळे, ते सध्या नाशिकला स्थायिक आहेत. त्यांना आपला उपक्रम आवडला आणि त्यांनी आपल्याला अन्नदान केलं आहे. धन्यवाद. काका नमस्कार, कसं आहे जेवण? आवडली टेस्ट तुम्हाला? बरं. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला 10 रुपयाला जेवण लाभलं आहे ते विश्वास बेंडाळे, सध्या नाशिकला स्थायिक आहेत. त्यांना आपला हा उपक्रम आवडला, त्यांनी ऑनलाईन बघितला आणि त्यांनी आज आपल्याला अन्नदान केलं आहे. धन्यवाद. दादा नमस्कार, कसं आहे जेवण? आवडली भाजी? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला 10 रुपयाला जेवण लाभलं आहे ते विश्वास बेंडाळे, ते सध्या नाशिकला स्थायिक आहेत. त्यांनी आपला उपक्रम ऑनलाईन बघितला, त्यांना आवडला आणि त्यांनी आज आपल्याला अन्नदान केलं. धन्यवाद. दादा आवडलं तुम्हाला जेवण? खाना खाना पसंद आहे? सब्जी अच्छी है? ओके, धन्यवाद. मावशी नमस्कार, कसं आहे जेवण? आवडलं? बरं. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला 10 रुपयाला जेवण लाभलं आहे ते विश्वास बेंडाळे, त्यांनी आपला उपक्रम बघितला, त्यांना आवडलं, त्यांनी आज आपल्याला अन्नदान केलं आहे. धन्यवाद. दादा नमस्कार, कसं आहे जेवण?
जेवण उत्कृष्ट आहे.
बरं, आवडलं?
हा, आवडलं आणि सर्विस पण आवडली.
धन्यवाद. तुम्हाला?
तुम्ही हे जेवण दिलं गोरगरिबांसाठी, एकदम चांगलं कार्य केलं.
धन्यवाद. तुम्हाला आवडलं जेवण? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला 10 रुपयाला जेवण लाभलं आहे ते विश्वास बेंडाळे, ते सध्या नाशिकला स्थायिक आहेत आणि त्यांनी आज आपल्याला आपला उपक्रम ऑनलाईन बघितला आणि त्यांनी आपल्याला आज अन्नदान केलं आहे. काय म्हणताय तुम्ही?
त्यांना सांगा की तुमचं एवढं अन्नदान केलं आहे की तुम्हाला वरती जे आहेत देव, ते तुम्हाला निश्चित पुण्य करणार आणि अजून जास्त पुढे जायला संधी भेटणार.
बरं बरं येस सर, धन्यवाद धन्यवाद. सर कसं आहे जेवण?
बरं, आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला 10 रुपये जेवण लाभलं ते विश्वास बेंडाळे, सध्या ते नाशिकला स्थायिक आहेत. त्यांना आपला उपक्रम ऑनलाईन बघितला, त्यांना तो आवडला आणि त्यांनी आपल्याला आज अन्नदान केलं आहे. धन्यवाद. दीदी नमस्कार, कसं आहे जेवण? आवडलं? ज्यांच्या सौजन्याने आज आपल्याला 10 रुपयाला जेवण लाभलं आहे ते विश्वास बेंडाळे, त्यांनी आज आपल्याला अन्नदान केलेलं आहे.
सगळं खायचं मस्त.
धन्यवाद. नमस्कार, जेवा जेवा. दादा नमस्कार.
नमस्कार.
जेवण कसं आहे?
छान आहे एकदम.
बरं, ज्यांच्या सौजन्याने आज आपल्याला 10 रुपयाला जेवण लाभलं ते विश्वास बेंडाळे, त्यांनी आपला उपक्रम ऑनलाईन बघितला, त्यांना आवडला आणि त्यांनी आज आपल्याला अन्नदान
नाही, आणि छान आहे, टेस्ट पण छान आहे.
ओके.
व्यवस्थित होतो, पोटभर जेवण होतो.
धन्यवाद, धन्यवाद. ताई नमस्कार, कसं आहे जेवण?
छान आहे, छान आहे, एकदम छान.
बरं, आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला 10 रुपये जेवण लाभलं आहे ते विश्वास बेंडाळे, ते सध्या नाशिकला स्थायिक आहेत. त्यांनी आपला उपक्रम ऑनलाईन बघितला, त्यांना आवडला आणि त्यांनी आज आपल्याला अन्नदान केलं. धन्यवाद.
धन्यवाद त्यांचा.
इंसान का प्यार देकर प्यार पाना कर्म है इंसान का, मानव है तो मानवता ही।